एक महिला 3 वर्षाच्या मुलासोबत मेट्रोने प्रवास करीत होती. ती मेट्रोची वाट पाहत फलाटावर थांबली होती. त्यावेळी मुलगा फलाटावर धावत असताना अचानक मेट्रोच्या ट्रॅकवर पडला. हे पाहून त्याची आई मुलाला ट्रॅकवरून वर खेचण्यासाठी पुढे सरसावली. ती मुलाला वर खेचत असताना तोल जाऊन ती ट्रॅकवर पडली. इतर प्रवाशांनी धाव घेत त्या दोघांना खेचण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याचवेळी दोन्ही ट्रॅकवरून दोन गाड्या वेगाने येत होत्या. गाडी येत असल्याचे पाहून मेट्रोचे सुरक्षा रक्षक विकास बांगर यांनी प्रसंग सावधान राखत फलाटावरील आपत्कालीन स्थितीत मेट्रो थांबवण्याच्या बटनाकडे धाव घेतली. त्यांनी वेळीच बटन दाबल्याने ट्रॅकवर पडलेल्या मायलेकांपासून सुमारे 30 मीटर अंतरावर गाड्या येऊन थांबल्या. त्या कालावधीत प्रवाशांनी यशस्वीपणे या मायलेकांना ट्रॅकवरून फलाटावरून खेचून घेतले. त्यामुळे दोघांचे प्राण वाचू शकले. मेट्रोकडून बांगर यांचा सत्कार. मेट्रोचे सुरक्षा रक्षक विकास बांगर यांनी प्रसंग सावधान राखत दोन जणांचे प्राण वाचवल्याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. महामेट्रोने बांगर यांचा सत्कार केलेला आहे. पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर येथे जिल्हा न्यायालय मेट्रो स्थानकात खेळताना एका चिमुकला प्लॅटफॉर्मवरून रुळावर पडला. त्याला वाचवताना त्याची आई देखील रुळावर पडली होती. तेव्हाच हा सर्व प्रकार तिथे घडला.